ABHA कार्ड ऑनलाईन कसं बनवायचं, आता याची प्रोसेस स्टेप बाय स्टेप आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलवर किंवा संगणकावर ब्राउझर उघडायचं आहे आणि सर्च करायचं आहे ABHA dot A B D M dot G O V dot in. Search केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट आभा कार्डची वेबसाईट ओपन होईल आणि त्यानंतर तुम्हाला विचारलं जाईल आधार कार्ड वापरणार की ड्रायव्हिंग लायसन, तर तुम्ही तुमच्या दृष्टीने निवडायचं आहे. आता मी सध्या तरी आधार कार्डवर क्लिक करतो आहे. तर तुम्हाला पुढे इंटरफेस असा दिसतोय की आधार नंबर, आधार नंबर टाकल्यानंतर ज्या नंबरवरती तुमचा आधार कार्ड लिंक आहे त्या नंबरवर तुम्हाला ओ टी पी येईल. तो ओ टी पी तिकडे टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर खाली तुम्हाला मोबाईल नंबर परत टाकायचा आहे आणि त्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आपल्याला कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. तिसरी स्लाईड आपल्याला कम्युनिकेशन डिटेल्स असं दिसतंय, तर त्यावरती आपल्याला आपला ईमेल I D टाकायचा आहे. अ, गरजेचं नाही आहे की आपल्याला ईमेल I D टाकलाच पाहिजे. जर नाही टाकायचं असेल तर स्किप फॉर नाववर क्लिक करून दुसरी स्लाईड ओपन होऊ शकते. तरी देखील मी माझी ईमेल I D इकडे टाकतोय. ईमेल I D टाकल्यानंतर आपल्याला व्हेरीफायवर क्लिक करून नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला आभा ॲड्रेस क्रिएशन अशी स्लाईड दिसेल. त्यानंतर एंटर आभा ॲड्रेस येते. अ, खाली आपल्याला सजेशनवरती तीन ऑप्शन देखील दिसत आहेत आपल्या नावांची. तर ते तीन ऑप्शनमधला एकाला जरी आपण क्लिक केलं तरी आपला आभा ॲड्रेस तयार होईल. आभा ॲड्रेस टाकल्यानंतर क्रिएट आभावर क्लिक करायचं आहे आणि आता तुमचा आभा नंबर तयार झाला आहे, तो तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल. आता आपण ज्या ब्राउझरवरून किंवा ॲपवरून ह्या कार्डची प्रोसेसिंग केलेली आहे तर त्या ब्राउझरवरून किंवा त्या ॲपमधून आपल्याला हे कार्ड डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड आभा कार्डवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पी डी एफ फाईल आपल्या कार्डची तयार होईल आणि अशा पद्धतीने आपला आभा कार्ड डाउनलोड होऊन जातं.